गोरसये दुया गावानी.
जय महाराष्ट्र. मुख्यमंत्र्यांनी महिलांसाठी एक उत्कृष्ट योजना आणलेली आहे, त्या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू आहे. या योजनेची वयोगट 21 ते 65 असणं गरजेचं आहे. सर्व विवाहित, अविवाहित, घटस्फोटित, निराधार महिलांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो.
या योजनेसाठी अटी काय आहेत?
योजनेसाठी वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. अर्थातच ज्याचे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड असेल त्या महिला या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत.
या योजनेसंदर्भात कुठले कुठले डॉक्युमेंट जास्त महत्त्वाचे आहेत?
या योजनेअंतर्गत आधार कार्ड, डोमेसाईल सर्टिफिकेट जे आधी कंपल्सरी होतं त्याच जागी आता आपण जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला, 15 वर्षापासून चालू असलेले राशन कार्ड, मतदान ओळखपत्र हे जोडू शकतो. तसेच इन्कम सर्टिफिकेटच्या ऐवजी आपण पिवळे किंवा केसरी रंगाचे राशन कार्ड जोडू शकतो. त्याचबरोबर 2 पासपोर्ट साईजचे फोटो, बँक पासबुक, अर्जदाराचे हमीपत्र जोडले जाऊ शकते.
या योजनेचा फॉर्म कुठे जमा करावा?
आपला जो फॉर्म आहे तो असा स्वरूपात राहील. या फॉर्मला आपले सगळे कागदपत्र जोडून आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविका अथवा सेतू केंद्र इथे आपण जमा करू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. मी सुयोग सुनीता किरण देसाई. जय महाराष्ट्र.
अशाच माहितींसाठी फॉलो करा आपल्या भूषणला, शेअर करा तुमच्या आजूबाजूच्या महिलांना ज्यांना याची सर्वात जास्त गरज आहे.